दिल्लीमध्ये सध्या अठराव्या लोकसभेचं पहिलं सत्र सुरू आहे. संसदीय परंपरानुसार पहिल्या सत्रात नवनिर्वाचित सदस्यांचा शपथविधी पार पडलाय. नव्या लोकसभेच्या पहिल्या सत्राला राष्ट्रपती देखील संबोधित करतात आणि आपल्या सरकारचा पाच वर्षाचा अजेंडा मांडतात. त्यानुसार राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी देखील लोकसभेच्या पहिल्या सत्राला संबोधित केलंय. त्यांच्या भाषणानंतर लोकसभेत या भाषणावर चर्चा झाली आहे. त्यानुसार लोकसभेत राष्ट्रपतींच्या अभिभाषणावर सध्या चर्चा सुरू आहे. सत्ता पक्ष आणि विरोधी पक्षातील सदस्य यावर आभाराचं भाषण करतायत. त्यानुसार लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी देखील आज सभागृहात राष्ट्रपतींच्या अभिभाषणावर त्यांचं आभार भाषण केलंय. पण त्यांच्या या भाषणामुळं सगळीकडे गोंधळ सुरू झालाय. राहुल गांधी आज सभागृहात जवळपास दोन तास बोललेत. आपल्या भाषणाच्या सुरुवातीलाच त्यांनी सभागृहात महादेवांचा फोटो दाखवून भाजपला डिवचण्याचा प्रयत्न केला. आपल्या भाषणात बोलता बोलता त्यांनी सत्ताधाऱ्यांकडे हात करत जे लोक स्वतःला हिंदू म्हणतात ते चोवीस तास हिंसा, नफरत आणि असत्य पसरवतात असा आरोप राहुल गांधींनी केलाय. त्यांच्या या वक्तव्याचा आधार घेऊन राहुल गांधींनी हिंदूंचा अपमान केलाय. राहुल गांधी हिंदूंना हिंसक म्हणालेत अशी चर्चा सुरू झाली. सोशल मीडियावर याबाबत वॉर सुरू झालं. पण खरंच राहुल गांधींनी हिंदूंचा अपमान केलाय का? नक्की लोकसभेत आज काय झालं? कोणी काय काय म्हटलं? आजपासून आपण चर्चा करणार आहोत खरं नरेटिव्ह कोणतं आणि खोटं नरेटिव्ह कोणतं. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय BolBhidu. आज विरोधी पक्षनेते राहुल गांधी जेव्हा राष्ट्रपतींच्या अभिभाषणावर बोलण्यासाठी उभे राहिले तेव्हा विरोधी बाकांवरून जय संविधानची घोषणा सुरू झाल्या. त्यानंतर त्यांनी संविधानाची कॉपी हातात घेऊन जय संविधान म्हणत भाषणाला सुरुवात केली. संविधानाचं आम्ही रक्षण केलं आणि आता तर दोन दोन मिनिटांनी भाजपचे लोक संविधानाचा उल्लेख करतायत, हे बघून छान वाटतंय असं म्हणत भाजपला डिवचलंय. गेल्या दहा वर्षापासून संविधानावर, आयडिया ऑफ इंडियावर आणि विरोध करणाऱ्या सगळ्यांवर नियोजनबद्ध हल्ला करण्यात आला होता. त्यासाठी आमच्या काही नेत्यांना जेलमध्ये देखील टाकण्यात आलं. फक्त विरोधकच नाही तर सत्तेच्या ताकदीविरोधात, संपत्तीच्या बळाविरोधात, गरीब, दलित, अल्पसंख्याक, आदिवासी यांना दाबण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचा देखील आरोप राहुल गांधींनी केलाय. माझ्यावर देखील सरकार आणि मोदींच्या सांगण्यावरून कारवाई करण्यात आली. माझ्यावर वीस पेक्षा जास्त केसेस, दोन वर्ष कारावासाची शिक्षा करण्यात आली. माझ्या घराचा देखील ताबा घेण्यात आला. मीडियामधून चोवीस तास माझ्यावर हल्ला चढवण्यात आला. ईडीकडून माझी पंचावन्न तास चौकशी देखील करण्यात आली. त्यामुळे मी आज भाजप आणि संघाला आयडिया ऑफ इंडिया वाचवण्यासाठी आम्ही ज्या गोष्टी केल्यात ते सांगण्यासाठी उभा आहे असं म्हणत राहुल गांधींनी भगवान शंकराचा फोटो सभागृहात उंचावून दाखवला आणि यावेळी त्यांना लोकसभा अध्यक्ष om birla यांनी अडवलं. यावेळी त्यांनी संसदेच्या नियम पुस्तिकेतील नियम क्रमांक तीनशे बावन्नचा उल्लेख करत या नियमानुसार कोणतंही प्लेकार्ड किंवा चिन्ह सभागृहात दाखवण्याची परवानगी नाही असं सांगितलं.
यावरून राहुल गांधींनी सभागृहात शिवजींचा फोटो दाखवायला बंदी आहे का असा सवाल केला. त्याच्यामुळं आमचं संरक्षण कसं झालं ते सांगण्याचा माझा प्रयत्न आहे. भगवान शंकराच्या गळ्यात असणारा साप हा कोणत्याही स्थितीला घाबरायचं नाही असं शिकवतो असं राहुल गांधी म्हणालेत. शिवजींच्या गळ्यापासून फक्त एका इंचावर मृत्यू होता, त्याचप्रमाणे आम्ही सगळेजण लढलोय. शंकराच्या डाव्या खांद्यामागं त्रिशूळ आहे, हे हिंसेचं नाही तर अहिंसेचं प्रतीक आहे. त्याचप्रमाणे भाजप विरोधात लढताना आम्ही कधीही हिंसेचा वापर केला नाही. भगवान शंकराची अभयमुद्रा हेच काँग्रेसचं चिन्ह आहे. यातून सत्याचं रक्षण करताना कधीही डगमगायचं नाही हाच संदेश आपल्याला दिला जातो असं राहुल गांधी म्हणाले. यावेळी बोलताना पंतप्रधानांचा थेट संपर्क देवाशी असतो, परमात्म्याचा मोदींच्या आत्म्याशी थेट संपर्क आहे असं म्हणत राहुल गांधींनी मोदींना टोला लगावलाय. तसंच महात्मा गांधी एका सिनेमामुळे जिवंत झाल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रचारादरम्यान म्हटलं होतं. यावर देखील राहुल गांधींनी टीका केली आहे. त्यानंतर त्यांनी कुराणचे काही दाखले दिले. इस्लाममध्ये देखील निर्भय राहायचा संदेश धर्मगुरूंकडून देण्यात आलाय. इस्लाममध्ये प्रार्थना करताना दोन्ही हातांची अभयमुद्रा करून मागितली जाते. त्यानंतर त्यांनी शिखांचे धर्मगुरू गुरु नानक साहेब यांचा फोटो दाखवला. ज्या धर्मावर तुम्ही रोज आक्रमण करता ते गुरु नानक देखील अभयमुद्रा दाखवून घाबरू नका, घाबरवू नका असा संदेश देतात. तसंच येशू ख्रिस्त, गौतम बुद्ध आणि भगवान महावीर यांचे फोटो दाखवून त्यांनी सुद्धा अभयमुद्रेच्या माध्यमातून अहिंसेचा संदेश दिल्याचं राहुल गांधींनी म्हटलंय. या सगळ्या घडामोडींनंतर राहुल गांधींनी भगवान शंकराचा पुन्हा एकदा उल्लेख करत जे लोक स्वतःला हिंदू समजतात ते कायम हिंसेची भाषा बोलतात, तुम्ही फक्त असत्य, तिरस्कार आणि हिंसेची भाषा करता असं म्हणत तुम्ही हिंदू नाहीच असा थेट आरोप सत्ताधाऱ्यांवर केला. पण त्यांनी हिंदू धर्मावर केलेल्या वक्तव्यामुळं सगळीकडे एकच गोंधळ उडालाय. दोन्ही बाजूंनी याबाबत वेगवेगळे दावे प्रतिदावे केले जात आहेत. या गोष्टीला धरून सोशल मीडियावर नरेटिव्ह देखील सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. संसदेत देखील त्यांच्या या विधानावर आक्षेप घेतल्याचं दिसून आलं. त्यांच्या विधानावर बोलताना पंतप्रधान मोदींनी असा दावा केलाय की राहुल गांधींनी हिंदू धर्माला हिंसक म्हणून संपूर्ण हिंदू समाजाचा अपमान केलाय. यानंतर राहुल गांधींनी सारवासारव करत मोदी म्हणजे हिंदू समाज नाही, भाजप म्हणजे हिंदू समाज नाही, आर एस एस म्हणजे हिंदू समाज नाही अशी आक्रमक भूमिका घेतली. त्यामुळे यावेळी वातावरण चांगलंच तापल्याचं दिसून आलं. केंद्रीय पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव यांनी देखील राहुल गांधींच्या बोलण्यावरून आक्षेप घेत राहुल गांधी वारंवार लोकसभेच्या नियमांचं उल्लंघन करत असल्याचं म्हटलं. राहुल गांधी संसदेत बोलताना वारंवार पीठासीन अधिकाऱ्याकडे पाठ करून बोलत होते. यावर आक्षेप घेऊन भूपेंद्र यादव यांनी लोकसभेच्या रूल बुकमधील नियम तीनशे एकोणपन्नास उपकलम बाराचा उल्लेख करून सदस्य पीठासीन अधिकाऱ्याकडे पाठ करून बोलू शकत नसल्याचा अध्यक्षांच्या नजरेसमोर आणून दिलं. त्यानंतर भूपेंद्र यादव यांनी राहुल गांधी वारंवार महादेवाची प्रतिमा सभागृहात दाखवत होते, त्यावर आक्षेप घेत लोकसभेच्या रूल बुकमधील नियम तीनशे बावन्नचा दाखला दिला. या नियमानुसार कोणताही सदस्य सभागृहात कोणत्याही प्रकारचे पोस्टर किंवा फोटो दाखवू शकत नाही असं यादव यांनी म्हटलंय.
यावरून देखील संसदेत बराच वेळ गोंधळ झाल्याचं पाहायला मिळालं. राहुल गांधींनी जेव्हा अग्निवीर या योजनेचा त्यांच्या भाषणामध्ये उल्लेख केला आणि अग्निवीरांना शहीद म्हटलं जात नाही, त्यांना भरपाई दिली जात नाही असा आरोप केला, तेव्हा स्वतः संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी त्यांच्या या वक्तव्यावर आक्षेप घेतला. राहुल गांधी सभागृहाला खोटी माहिती देत आहेत असा आरोप राजनाथ सिंग यांनी केलाय. शहीद अग्निवीरांना एक कोटी रुपयांची भरपाई दिली जात असल्याचं देखील त्यांनी सांगितलं. अमित शहा यांनी देखील याबाबत आक्षेप घेतला आणि त्यांचं हे वक्तव्य खोटं असून सभागृहाच्या पटलावरून काढून टाकण्याची विनंती अध्यक्षांना केली. पुढे राहुल गांधी यांचं भाषण संपल्यावर राहुल गांधी यांच्या या वक्तव्याची चौकशी करून ते वक्तव्य सभागृहाच्या पटलावरून काढून टाकण्यात यावं अशी देखील विनंती अमित शहा यांनी अध्यक्षांना केली आहे. अयोध्येच्या पराभवावरून देखील राहुल गांधींनी भाजप आणि पंतप्रधान मोदींना टोले लगावले. यावरून देखील सभागृहात बराच वेळ गोंधळ झाला. राहुल गांधी यांनी अयोध्येच्या पराभवावर बोट ठेवून त्यांच्या शेजारी बसलेले फैजाबादचे खासदार अवधेश प्रसाद यांना भाषणादरम्यान हस्तांदोलन देखील केलं. यावरून पुन्हा एकदा अमित शहांनी आक्षेप घेऊन हे सभागृहाच्या नियमाच्या विरोधात असल्याचं म्हटलं. एखादा सदस्य सभागृहात बोलताना संबंधित सदस्यानं इतर सदस्याशी बोलू नये, त्याच्याशी हस्तांदोलन किंवा कोणत्याही प्रकारचे इशारे करू नये असा नियम आहे. तरी देखील राहुल गांधी यांनी अवधेश प्रसाद यांच्याशी हस्तांदोलन केलं. अमित शहा यांनी यावर आक्षेप घेतला. राहुल गांधींचं हे विरोधी पक्षनेता म्हणून पहिलंच भाषण आहे, त्यांना नियम माहिती नसतील तर त्यांनी शिकवणी लावावी असा देखील सल्ला दिला. एकंदरीत काय तर राहुल गांधी यांच्या विरोधी पक्षनेता म्हणून पहिल्याच भाषणात त्यांनी सत्ताधाऱ्यांवर जोरदार टीका केल्याचं दिसून आलंय. पण चर्चा झाली ती फक्त राहुल गांधी यांच्या हिंदू धर्मावरील वक्तव्याची, कारण सत्ताधारी म्हणून ती सरकारला सूट करते. राहुल गांधी यांच्या भाषणाला आणि सर्वच विरोधी पक्षांच्या सदस्यांच्या भाषणाला आता पंतप्रधान नरेंद्र मोदी पुढील काही दिवसात उत्तर देतील. ज्याप्रमाणे राहुल गांधींनी सरकारवर आरोप करून नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला, तसाच प्रयत्न आता पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील करताना दिसतील. हे सगळे नरेटिव्ह तुम्ही विस्ताराने समजून घेऊ शकता BolBhiduवर. बाकी आजच्या घडामोडीबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि BolBhiduला सबस्क्राईब करायला विसरू नका.